शिवसेना महिला उपशाखा प्रमुख प्रणिता महाडिक हिच्या मुलीचा पंचवीसावा वाढदिवस हेवन वृद्धाश्रमात साजरा. मुंबई भांडूप, गावदेवी रोड, विठ्ठल मंदिर शेजारी असलेल्या हेवन ओल्ड एज होम या ज्येष्ठ नागरिकांच्या वृद्धाश्रमात आगळा वेगळा असा वाढदिवस सोहळा साजरा करण्यात आला. भांडूप येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातील शाखा प्रमुख व शिवसैनिक यांची उपस्थिती होती. भांडूप एकशे बारा शिवसेना शाखा महिला उपशाखा प्रमुख प्रणिता प्रवीण महाडिक यांच्या कन्या निकिता हिचा वाढदिवस सोहळा हा वृद्धाश्रमात आनंदात साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे आजच्या आधुनिक युगात युवा युवती मौज मज्जा करण्यासाठी मोठमोठ्या हॉटेल, गार्डन, मॉल येथे मित्र मैत्रिणींना पार्टी देऊन आपला वाढदिवस उत्साहात आणि आनंदात साजरा करतात. परंतु भांडूप येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिकांनी त्यांच्या परिवारातील महिला उपशाखा प्रमुख हिच्या मुलीचा पंचवीसावा वाढदिवस वृद्धाश्रमात साजरा केल्याने त्या कुमारी निकिता प्रवीण महाडिक हिचे फारच कौतुक केले जात आहे आणि तिला ज्येष्ठ नागरिक व शिवसैनिक यांच्या आशीर्वादाचा वर्षाव होऊन तिच्या भवितव्यासाठी विशेष शुभेच्छा देण्यात आल्या. निकिताच्या वाढदिवसाला भांडूप येथील शिवसेना शाखा क्रमांक एकशे बाराचे शाखा प्रमुख राजेश सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच मरियाई ट्रस्टच्या सर्वेसर्वा अध्यक्षा पद्मा सुनील जाधव या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थितीत राहिल्या होत्या. हेवन ओल्ड एज होमच्या संचालिका श्रद्धा जाधव, जितेश जाधव, पत्रकार सुभाष पटनाईक, वृद्धाश्रमाच्या स्टाफ वर्ग सह महाडिक यांचे मित्रपरिवार उपस्थित राहून कुमारी निकिताचा वाढदिवस आनंदात साजरा करण्यात आला. तसेच हेवन वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिक यांना निकिता हिच्या वाढदिवसानिमित्त तिच्याच शुभ हस्ते बेडसीट मोफत वितरण करण्यात आले.
नमस्कार, मी सुभाष पटनाईक. निकिता महाडिक या मुलीचं आनंदात वाढदिवस साजरा केला जातोय एका वृद्धाश्रमात. त्यासाठी आपण सर्व उत्सुकतेने वाट पाहत आहोत, इथे जमलेलो आहोत. आता आपण गाण्याने त्यांचं स्वागत करायचं आणि केक कापायचा आहे. सुरुवात करूया आपण गाण्यासाठी. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Nikita, happy birthday to you.
Hello, नमस्कार. मी Shraddha Jadhav, Heaven old age care सेंटरची संचालिका आणि आज इथे स्पेशल टू निकिता महाडिक यांचं स्पेशल डे आहे. आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आपल्याकडे व्हिजिट देणारे अ, राजेश सावंत सर आहेत, अ, जे शाखा नंबर एकशे बारा इकडचे आहेत आणि आपल्या आश्रमाला व्हिजिट करतायत. त्यामुळे त्यांचं खूप खूप धन्यवाद, आभार आहे की आपल्या आश्रमाला त्यांचे चरण इकडे लागलेले आहेत. आशा होती की रमेशभाई येतील, पण ते काही कारणास्तव आले नाही. त्यासाठी ठीक आहे, पुढच्या वेळेस वाट पाहीन की ते येतील. त्यासाठी अ, खूप तुमच्या सगळ्यांचे आभार इथे आल्याबद्दल.
आजची सेलिब्रिटी वाढदिवस जिचा आहे निकिता महाडिक, आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा क्रमांक एकशे बाराच्या उपशाखा प्रमुख सौ प्रणिताताई महाडिक यांची ती कन्या. आणि आज त्यांनी संकल्पना केली की माझ्या मुलीचा पंचवीसावा वाढदिवस एका विशिष्ट सेवेचे सेवेसाठी प्रदान करून आम्ही तो साजरा करू व त्यांनी मोठा थाटामाटात न करता आज भांडूपमधील सेवा देणारे आमच्या श्रद्धाताई जाधव यांचं हेवन ओल्ड एज सेंटर या सेंटरमध्ये त्यांनी साजरा करायची संकल्पना मांडली आणि आज तो इथे साजरा होतोय. मी शिवसेना शाखा क्रमांक एकशे बारा व माझ्या सावंत कुटुंबियांच्या वतीने निकिता महाडिकला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तिची पुढील आयुष्य सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे व भरभराटीचे, प्रगतीचे जावो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आज मागील अनेक वर्षांपासून या भांडूपमध्ये अनेक आमच्या आई वडिलांच्या समान असलेल्या वृद्धांची सेवा करणारे हे हेवन ओल्ड एज सेंटर, या सेंटरमध्ये आम्ही वारंवार येत असतो आणि खरोखर इतका छान उपक्रम आपल्याला आपल्या भांडूपमध्ये लाभला याचा आपल्या भांडूपकरांचं मोठं भाग्य आहे. कारण आज अनेक वृद्धाश्रम आपल्या मुंबईच्या बाहेर आहेत, पुण्या साईडला आहेत, बदलापूर बाजूला आहेत, कल्याण अनेक ठिकाणी आहेत. पण हा जो मी इथलं जे भांडूपमध्ये मुंबईमध्ये राहून जा वृद्धाश्रम चालवून हे जे वातावरण बघितलं खरोखर चांगलं आहे. आज तुम्ही जी सेवा करताय, मी सदाताई जाधव त्यांचे सर्व सहकारी यांना फार फार शुभेच्छा देतो. व तुम्हाला यांचे आशीर्वाद आहे की तुम्ही एका चांगल्या प्रकारे, आता मी सर्वांचं निरीक्षण करत होतो की खरोखर तुम्ही तुमच्या स्वतःच्या आई वडिलांना पण आपण ठेवत नाही आजची मुलं, त्या पद्धतीने तुम्ही यांचे सांभाळ करत आहात. हे मी निरीक्षण माझं मगापासून मी करत होतो. त्याप्रमाणे ते स्वच्छता, प्रसन्नता या आश्रमामध्ये खरोखर छान आहे आणि हे भांडूपमध्ये करतो आम्हाला भांडूपकरांना तुमचा अभिमान आहे. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे तुम्हाला पण सदाताई जाधव शुभेच्छा देतो व आमच्या वतीने तुम्हाला आश्वासित करतो की आमच्या वतीने कोणतंही सहकार्य, कोणतीही मदत, कोणतेही केव्हाही हाक मारा, आम्ही तुमच्यासाठी सदैव उभे राहू हे मी आजच्या दिवशी तुम्हाला आश्वासित करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी निकिता प्रवीण महाडिक. माझा आज वाढदिवस आहे, माझा पंचवीसवा वाढदिवस आहे. म्हणून माझ्या मम्मी पप्पांना सांगितलं की आपण कोणाला वृद्धाश्रमामध्ये काहीतरी डोनेट करूयात म्हणून. पण आज डोनेशनसाठी मी इथे आले आहे. पण माझी इच्छा अशी होती की आपण काहीतरी डोनेट करावं. इकडे जे जेवढे पण आजी आजोबा लोक आहेत ते माझ्या आजी आजोबांसारखे आहेत. आजचा वाढदिवस मला त्यांच्यासोबत साजरा करायचा होता.